नाशिकमध्ये सध्या चाललंय तरी काय, असा प्रश्न आध्यात्मिक जगतामधील भाविक, भक्त आणि सेवेकरांच्या मनात निर्माण झालाय. त्याचं कारणही तसंच आहे. अध्यात्म आणि सामाजिक क्षेत्रात उत्तुंग कार्य करणारे परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा, त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे नेमकी वस्तुस्थिती काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चला थेट जाऊया नाशिक नगरीमध्ये, जी प्रभू श्री रामचंद्रांच्या वास्तव्याने पावन झाली आहे. भगवान श्री त्र्यंबक राजाच्या ज्योतिर्लिंगामुळे पवित्र झाली आहे आणि वणीच्या सप्तशृंगी मातेच्या शक्तिपीठामुळे दिव्य बनली आहे. तर मित्रांनो, नेमकी वस्तुस्थिती काय आहे याचा पाठपुरावा आमच्या इन्व्हेस्टिगेशन टीमने केला आणि तोच आम्ही तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमची टीम थेट पोहोचली दिंडोरीमध्ये. दिंडोरीत अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे प्रधान केंद्र आहे. बहुतेक यूट्यूब चॅनल्समध्ये हा आश्रम आहे असा उल्लेख येतो, मात्र तो चुकीचा आहे. हा आश्रम नसून ज्ञानदानाचं पवित्र कार्य करणारं प्रधान सेवा केंद्र आहे आणि या ठिकाणी गेल्या 70 वर्षांपासून मानवतावादी कार्य केलं जातं असं आमच्या टीमला दिसून आलं. या केंद्रामध्ये दर गुरुवारी आणि रविवारी प्रश्नोत्तराच्या माध्यमातून हजारो दुःखी, कष्टी, पीडित लोकांना मार्गदर्शन केलं जातं, तेही विनामूल्य. सेवा मार्गाचे सारे उपक्रम हेच विनामूल्य राबवले जातात हे या ठिकाणी दिसून आलं. त्यामुळे हा आश्रम नाही हे सांगायला कोणा ज्योतिषाची गरज नाही. दुसरा मुद्दा असा, परमपूज्य गुरुमाऊली हे एखाद्या स्थितप्रज्ञाप्रमाणे शांत राहून लोकांना मार्गदर्शन करताना दिसले. कितीही टीका टिप्पणी होत असली तरीही परमपूज्य गुरुमाऊलींनी त्यावर कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यांच्या या स्वभावाचं सर्वत्र कौतुक होत आहे. परमपूज्य गुरुमाऊलींवर लैंगिक शोषणाचे आरोप झाले आहेत, त्या संदर्भात आमच्या टीमने काही पुरावा हाती लागतो का किंवा तशा कोणाच्या तक्रारी आहेत का याचीही तपासणी केली. मात्र हे सारे आरोप चुकीचे करण्यात आले आहेत आणि केवळ पैसे उकळणे हाच त्यामागचा हेतू आहे अशी खात्रीलायक माहिती आमच्या टीमला मिळाली. कारण ज्या सारिका सोनावणे या महिलेचा आधार घेऊन संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी आणि तृप्ती देसाई यांनी गुरुमाऊलींवर गंभीर आरोप केले होते, ती सारिका सोनावणे ही महिला पत्रकारांसमोर आली. या महिलेने तृप्ती देसाई आणि संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना सपशेल तोंडावर पाडलं. मी ना संभाजी ब्रिगेडकडे तक्रार केली ना तृप्ती देसाईंकडे तक्रार केली, तर मग माझ्या नावाचा गैरवापर करून या लोकांनी परमपूज्य गुरुमाऊलींवर खोटे नाटे आरोप करण्याचा कारण काय, असा सवालच सोनावणे यांनी विचारलाय. परमपूज्य गुरुमाऊली हे माझे गुरु आहेत आणि एका गुरुबंधूंशी असलेला वाद कोर्टात सोडवलाय असं सोनावणे यांनी पत्रकारांना सांगितल्यामुळे आमच्या इन्व्हेस्टिगेशन टीमला संभाजी ब्रिगेड आणि देसाई यांच्या आरोपांमध्ये अजिबात तथ्य नाही असं दिसून आलंय. हे आरोप निव्वळ आणि निव्वळ ब्लॅकमेलिंग करण्यासाठी करण्यात आले होते हेही आमच्या टीमला कळून चुकलंय. या संदर्भात दिंडोरी प्रशासनाने संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे आरोप करणाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत अशी चर्चाही आम्हाला ऐकायला मिळाली. या प्रकरणात संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते आणि तृप्ती देसाई यांनी परमपूज्य माऊली यांच्यावर गंभीर आरोप केले असले तरी हे सगळं षडयंत्र रचण्यामध्ये त्यांच्या घरातीलच काही सदस्य पडद्याआडचे कलाकार आहेत हेही आमच्या टीमने शोधून काढलंय. आता हे छुपे रुस्तम कोण हा प्रश्न तुमच्या मनात निर्माण होणं स्वाभाविक आहे. तर मित्रांनो, हे घरभेदी दुसरे तिसरे कोणी नसून परमपूज्य गुरुमाऊली यांचे बंधू अशोक मोरे आणि भाचा हेमंत पवार हे दोघे आहेत अशी खात्रीलायक माहिती आम्हाला विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. घरातीलच सदस्य परमपूज्य गुरुमाऊलींविरोधात कटकारस्थाने करीत असल्याचे या सूत्रांचे म्हणणे आहे. परमपूज्य गुरुमाऊली यांच्याकडे वंशपरंपरागत जागा आणि सेवा केंद्रांच्या कारभाराची जबाबदारी आहे. गेल्या काही दशकांपासून परमपूज्य गुरुमाऊली आपली जबाबदारी नेटानं आणि प्रामाणिकपणे पार पाडत आहेत. मात्र याच प्रॉपर्टीच्या हव्यासापोटी हे घरभेदी परमपूज्य गुरुमाऊलींच्या विरोधात खोटी माहिती पुरवण्याचे काम करत असल्याचे सूत्रांनी ठामपणे सांगितले. अशोक मोरे आणि हेमंत पवार हे दोघे जण संभाजी ब्रिगेड आणि तृप्ती देसाई यांना चुकीची माहिती देतात. मात्र या माहितीची कोणतीही शहानिशा केल्याशिवाय समाजकंटक परमपूज्य गुरुमाऊलींना बदनाम करत असल्याचे दिसून येत आहे. याच काका आणि भाच्याने संभाजी ब्रिगेड तसेच तृप्ती देसाई आणि काही यूट्यूब चॅनलला हाताशी धरून परमपूज्य गुरुमाऊलींचे बदनामीचे सत्र सुरू केलंय. या साऱ्याच प्रकरणामुळे सेवेकरांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. निवडणूक आली किंवा काही संकट कोसळले की सरकारमधील काही मंत्री संत आणि महात्म्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी धावपळ करत असतात. मात्र धर्मावर आणि संतांवर कोण चिखलफेक करत असेल तर मात्र सरकार मूग गिळून गप्प का बसतं असा सवाल आता आम जनतेमधून विचारला जातोय. संतांवर होणारी चिखलफेक हा धर्मावरच घाला आहे असं आम्हाला वाटतं. आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी संतांच्या पाठीशी राहून धर्मरक्षणाचे काम करायला हवं, इतकंच या निमित्ताने आमच्या टीमला वाटतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्कीच कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.